तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आता आपण जस्ट रेस्क्यू केलेला आहे आपल्याला आनंदवाडी भागातून. नाव काय होतं त्यांचं? ॲडव्हेंचर पार्क येथे आपण आलेलो आहे. इथं स्टोर रूममध्ये होता, तिथून साप आपण बाहेरून काढला त्या स्टोअरमधून. तर इथं तुम्ही बघू शकता साप. तर कर्मचारी ते बंधू इथे कर्मचारी, त्यांनी बघितला होता साप तो. तर त्यांच्यावर ते अटॅक त्यांना अचानक लक्षात आला नाही, त्याच्यामुळं त्यांनी ते उचलायला गेले आणि साप दिसला, ते घाबरून पळाले. तर त्याला आपण बाहेर सुखरूपरीतीने आणलेलं आहे इथं बाहेर. आता घाई गडबडी आपण लग्न कार्यामध्ये होतो, तिथून तिथून डायरेक्ट असं आपण आलेलो आहे इकडून डायरेक्ट. तर आपल्याकडे काही बरणी वगैरे काही बॅग वगैरे नव्हती, तर त्यांना म्हणलं बरणी घेऊन येऊस्तवर त्याला आपण मोकळ्या परिसरात आणू. तर तुम्ही बघू शकता अजगरासारखा दिसणारा साप, लोक फसगत होती या सापाबद्दल. तर यो हा साप विषारी वर्गातला घोणस जातीतला साप तुम्ही बघू शकतात. घोणस व कशा प्रकारे त्याच्या अंगावरची जी चेन वगैरे, या सापाला कशा प्रकारे ओळखायचं तुम्ही बघा, कशा प्रकारची त्याची मुवमेंट आहे त्याची, तो कशा प्रकारे अटॅक मुवमेंटमध्ये येतो. तो साईज पण तुम्ही बघू शकता. प्रत्येकजण या सापाला बघितल्यानंतर म्हणतो अजगरच आहे. त्याच्या अंगावरची चेन तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे दिसते ती. तर प्रत्येकजण या सापाबद्दल अजगरच समजलं जातं. तर हा अजगर नसून हा विषारी वर्गातला घोणस जातीतला, याला मराठीमध्ये घोणस, तसं इंग्लिशमध्ये Russell viper snake, Russell viper. तर भाऊ बरेचसे जण घाबरले तिथं, दोघं जण आहे टोपीवाले, त्यांनी आपल्याला फोन केला होता. ते हा डोळे, तर आपण त्याला सुखरूपरीतीने बरणीमध्ये पॅक करू. आणि असे काही साप दिसले तर त्यांच्या जवळ जायचा बिलकुल प्रयत्न करू नका, नाही तर विनाकारण सर्पदंश होऊ शकतो. तर आपण घाई गडबडीमध्ये चाललेलो होतो, एका कार्यामध्ये होतो, तर त्याला सुखरूपरीतीने आपण पकडू, त्या बरणीमध्ये लॉक करू आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने आपण त्याला सोडून देऊ.
नाही म्हणतो का बरणी?
बरणीमध्ये आपण आपल्या माहितीनुसार सापाला पॅक केलेलं आहे. सापाला कोणत्याही प्रकारची इजा न पोहोचवता आपण पण आपली स्वतःची सेफ्टी बाळगता. आपण प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करायचं, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. असे काही साप आले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि कोणी पकडायचा प्रयत्न करू नका. आणि साप पकडण्यासाठी एक प्रशिक्षण, सापाबद्दल योग्य ती माहिती लागत असते.